तर नमस्कार सगळ्याला. तर बघा आज मस्तपैकी काढले तर काहीतरी पापड्या. आता ह्या पापड्या बघा कशाच्या आहेत त्या, शाबूच्या. म्हणजे आम्ही उपासाचं कुरकुर करायला लागलो, त्यासाठी बघा काय काय घेतलं होतं सांगते तुम्हाला, पुढं बघत राहा. ही बघा आत्यानं चालू केलं घालायला. आता ह्याच्यासाठी रात्री शाबू भिजू घातला होता, म्हणजे काल दिवसभर भिजू घातला होता, परत रात्री गरम पाण्यात टाकला आणि परत रातभर ठेवला आणि मग आता सकाळी ही प्रोसेस चालू झाली बघा. सकाळी त्याच्यात दोन बटाटं पण उकडून, दोन म्हणते बटाटे पण उकडून टाकली होती. म्हणजे शाबूच्या प्रमाणात बटाटे पण टाकायचे, म्हणजे कसं मिळून येते आणि तळल्यावर अजून कुसकुशीत होते. तर बघा पुढं कसं व्हील्स काढले बघा आत्याने. आणि कसा विषय झाला, ह्याला डबिंग करावं लागायला लागलं, कारण आमच्या शाळेत होता कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाचे गाणे वाजत होते, त्यामुळं ही विषय आता आत्याने दिलं माझ्याकडं बघा. येते येते मला पण तुटते, मधनं मधनं तुटते. आता हे लांब सडं घातलं, हे तुटलं तुटलं. आत्याने पिशवीला वेजले मोठं पाडलं, त्यामुळं जाऊ द्या, चांगलंच उलटून मोठं पडले, मग ते वाळल्यावर अजून बारीक होते. मग बारीक असलं का लईच बारीक होते, त्यापेक्षा हाय हे बेटर आहे. तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळं उन्हाळ्याचं कामकाज पण चालू झालं आहे आमचं. तर त्यामुळं बघा आम्ही मस्तपैकी साबुदाण्याच्या पापड्या घातल्या त्या. तर भिजू घातला होता शाबू, काल दिवसभर भिजू घातला, परत रात्री गरम पाण्यात भिजू घातला. शाबू आधी आपण उपासासाठी करतो का खाण्यासाठी, तसा भिजू घातला आणि परत संध्याकाळी गरम पाणी करून त्याच्यात भिजू घातला, रातभर ठेवला. परत सकाळी बटाटे उकडून घेतली, किसून त्याच्यात मिक्स केली आणि त्याच्या बघा अशा प्रकारच्या पापड्या घातल्या त्या. तर कशा वाटते त्या नक्की कमेंट करून सांगा. आमच्या सासूबाईंना डोकं चालवलं होय, गेल्या वर्षी पण केलं होतं का नाही आपण? तर साबुदाण्याच्या पापड्या नाही, आम्ही गेल्या वर्षीच नाव ठेवलं होतं ह्याला साबुदाण्याचं कुरकुरं. तर चला
आता साबुदाण्याचं सांडगा इथं
अजून सांडगं पण आहे. तर मग असंच आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं काय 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 बनवत असतो.
घालायचं ते बी आता थोडं.
उन्हाळ्यात तर लय काय काय बनवणार आहोत, तर तुम्ही बघत राहा.
तर झालं बघा अशा प्रकारे सांडगं आमचं घालून, सांडगं नाही काय कुरकुरं घालून. ही कुरकुरं बघा वाळल्यावर असं आकडून बारीक होते. आणि ही पण बघा असं व्हील्स व्हील्स कुरकुरं कसं असते तसं केलं आहे. तर आमचं उपासाचं कुरकुरं कसं वाटतं तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही पापड्या घातलेल्या आवडल्या का तुम्हाला? आवडल्या असल्या तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर मी सांगितलं आहे कसं कसं करायचं, काय काय करायचं, त्या पद्धतीने करा आणि पापड्या नळाच्या खाऊन घ्या. झाल्या बघा पापड्या घालून आमच्या मस्तपैकी. आता म्हणजे सुरुवात उपासापासून केली आम्ही, उपासाच्या पापड्यापासून. तर कशा वाटल्या आमच्या पापड्या उपासाच्या? तर मस्तपैकी आता दसऱ्यात हे लागत नाही बाई, उपास असते आमच्या सासूबाईचं, 9 दिवस उपास असते. मग ती उपासासाठी विकत काय काय खाण्यापेक्षा आपलं घरचंच हां, आणि घरचं पुरवणी येतं एकत्रित.
घरी बनवलेलं चांगलं असतं. हम्म. थोडं केलं तर जास्त होतं, तसं एखाद्याचं पुरवणच येत नाही आणि लय महाग असतं ते.
तर चला, कशा वाटल्या पापड्या सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. Bye bye.